Hello, hi friend, कशा आहात तुम्ही? I hope सगळे ठीकच असतान. तर माझ्या कुकिंग चॅनलमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करते. आणि हो फ्रेंड्स, रिक्वेस्ट आहे की ही जी रेसिपी आहे ना स्किप न करता असाच पुढे कंटिन्यू पाहत राहा. रेसिपी स्टार्ट करण्याच्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जेवढं होईल तेवढं शेअर आणि लाईक करायला विसरू नका. मी तुमच्यासाठी एक रोज नवीन छान छान अशी रेसिपी घेऊन येत आहे, तर आजही घेऊन आलेली आहे. तर चला तर मग वेळ न घालवता आपल्या रेसिपीला आता आपण स्टार्ट करूया. आता दिवाळी ना 1 ते 2 दिवसावरती आलेली आहे, तुम्हाला तर माहितीच आहे. आणि प्रत्येक घरोघरी ना की फराळाचं बनवायचं चालू आहे. पण आजही आपल्या RA मेजवानीमध्ये काय वेगळी रेसिपी आहे ते तुम्हाला पूर्ण व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर कळेल. आणि हो, तुम्ही थंबनेलवर ओळखलेच असेल, 2 कप बेसन पिठापासून आपण 1 किलोचा इथे चिवडा बनवत आहे. तर हो, ते कशा पद्धतीने ते तुम्हाला पूर्ण व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर कळेल. तर अजिबात व्हिडिओ स्किप करू नका, तुम्ही त्या पाहिला असेल. सर्वात आधी आपण काय केले, 2 कप इथे घेतलेलं आहे बेसन पीठ आणि त्याच्यामध्ये ना चवीपुरतं मीठ आणि अर्धा चमचा जे आहे ना हळद घेतली आहे. आणि हळद घेतल्याच्या नंतर थोडंसं इथे मोहनसाठी मी काय केले, तेल जे आहे ते थोडंसं कोमट करून घेतले आणि बॅटर चांगल्यापैकी बनवून घेतलेलं आहे. आणि जे आपण शेव बनवायचे आहे ना त्यासाठी जे आपलं बेसन पीठ आहे ते फार काय पातळ बनवायचं नाहीये. तर तुम्ही त्या पाहिलं असेल त्याची कन्सिस्टन्सी कशी परफेक्टली बनवली गेलेली आहे. चमच्याने पाडून पाहायचे की आपलं कशा प्रकारे हवी, की जेणेकरून सोऱ्यामध्ये इझिली पडेल आणि हाताला जास्त काही त्रास होणार नाही. तर हे लक्षात ठेवायचं आहे, फार काही पातळ बनवायचं नाहीये. तर आपला एक घाणा जे आहे ना ते शेव चांगल्यापैकी झालेली आहे. आणि हो, पूर्ण क्वांटिटी कमी. तुम्ही पाहिलं असेल की एक 2च कपापासून मी जवळपास 1 किलोच्या मी इथं चिवडा बनवलेला आहे. तर तुम्ही इथं पाहू शकता आपली जी शेव आहे ना लगेचच काढायची नाही. थोडासा काय करायचंय म्हणजे थोडासा असं थोडंसं नाजूक असं लालसर झालं ना की लगेच काढून घ्यायचं. आणि आपलं जे गाणं आहे ना तो पण झालाय. आणि दुसरा पण मी इथं सोऱ्यामध्ये जे बेसन पीठ आहे ते पण भरून घेतले आणि 2 इथं मी शेव म्हणजे जी आहे ना ते काढून घेतली आहे. आता आपण काय करू ते थोडीशी जी चाळणी आहे ना सोऱ्याची ती मोठी घेतली आहे की जेणेकरून आहे ना मस्त असं एक होईल. तर तुम्ही इथं पाहू शकता. आता बेसन पीठ किती शिल्लक राहिले. आता तुम्ही म्हणताल कसं काही बनवलं का बेसन पीठ अजून घेतलं का? नाही हो, <laughs> अजिबात घेतलेलं नाहीये. तर तुम्ही तुमच्या पुढं पूर्ण व्हिडिओ आहे हा, असा नाही की मी काय जास्त नंतर कमी वगैरे केले का, अजिबात नाही. तर आता ह्याचा मी काय केले, एक मोठा शेव आहे ना जाडी शेव, तिथं मी काय केले त्याचा पण एक घाणा काढून घेतलाय. आता आपल्याला काय करायचं ह्याला पण आहे ना त्याला मध्ये चांगलं तळून घ्यायचं की जेणेकरून आहे ना ते असं म्हणजे कसं कडक झाले पाहिजे, लूज झाले तर अजिबात त्याचा उपयोग होणार नाही. तर हे लक्षात ठेवायचे. तर आपण इथं पाहू शकता की कशा प्रकारे ना आपलं हे पण जे आहे ना तर पापड मस्त असे झालेले आहेत. आपण आता त्याला काय करूया, साईडला काढून घेऊया.
आणि तुम्ही तर पाहिलं असेल, की आपण काय केले एका प्लेटमध्ये ना, म्हणजे एका ताटात काढून घेतले, की जेणेकरून आपला चिवडा इझिली आपल्याला बनवता येईल. आता हे इकडं तुम्ही पाहू शकता, तर मी काय केले, थोडंसं पाणी ॲड केले आणि जे पीठ शिल्लक राहिलं होतं ना, त्यातच पाणी ॲड करून आहे ना, थोडंसं आपल्याला ह्याला जी बुंदी बनवायची, बुंदी कसं जशा प्रकारे आपल्याला त्याचा व्यवस्थित आहे ना, बुंदी पडेल अशा बॅटर तयार करून घ्यायचं. तर मी काय केले, एका कपामध्ये काढून घेतले सर्व काय. जे काही बेसन पीठ आहे ना, तर भांड्याला लावून घेतले होतं ते सगळं व्यवस्थित काढून आहे ना, थोडंसं पाणी थिंकिंग त्याची व्यवस्थित करून घेतली. कपामध्ये काढून घेतले ना, त्याच्यात आपण काय करणार आहोत आता, एक चाळणी घ्यायची म्हणजे जेणेकरून ना त्याची बुंदी पडेल असं एक आपल्याला चाळणी घ्यायची. आता हे तर चाळणी प्रत्येका घरोघरी असतात ते तुम्हाला माहितीच आहे आणि ह्याची पण बुंदी पडते. आणि जे तेल आपण काय केले, शेव काढली ना, त्या शेवमध्ये त्याच तेलामध्ये काय करायचं आपल्याला, की बुंदी पाडून घ्यायची. बुंदी कशा प्रकारे पडते, तर आकार बी किती कसा आला तुम्ही पण पाहू शकता, की परफेक्ट अशी बुंदी तयार झाली आणि बुंदी पण लगेचच काढायची नाही, की चांगली कुरकुरीत होईपर्यंत त्याला काय करायचंय, असंच कंटिन्युअसली ना धरून राहायचं, की जेणेकरून काय होतं, की थोडंसं टॅप केलं तरी काही हरकत नाही. फक्त त्याचे थोडेसे आकार चेंज होतात. आणि तिकडे तुम्ही पाहू शकता, की माझी जी बुंदी आहे ती पण परफेक्टली झाली आणि चांगल्यापैकी तळल्या पण गेलेली आहे. तर आता आपण काय करायचं माहिती आहे का? एका भांड्यामध्ये म्हणजे त्याच भांड्यामध्ये काढलं तरी काही हरकत नाही. त्याला आपण पटापट आहे ना, बुंदी माझी खूप मस्त अशी झालेली होती, ते पण आता मी तर काढून घेते. आणि तुम्ही तर पाहिलं असेल, की आता थोडंसं तेच बेसन पीठ शिल्लक राहिले ना, तर त्याच्यामध्ये मी काय केले, थोडंसं कलर ॲड केले, की जेणेकरून आपलं जे फरसान चिवडा जे तुम्ही म्हणता ना, ते खूप छान दिसेल. तर हो, जेवढं दिसायला छान असेल तेवढं टेस्टला पण छान वाटते, खायला पण सुंदर वाटते ना. त्यासाठी मी ते काय केले, थोडासा हिरवा कलर जे आहे ना, तो फ्रूट कलर ते घेतलेला आहे. ते आता काय करायचं, चांगल्यापैकी मिक्स करून घ्यायचे. आता ह्या ज्या जे बेसन पीठ शिल्लक नाही, ह्याच्या पूर्ण आपल्याला बुंदी पाडून घ्यायची. तुम्ही तर पाहू शकता, की जेवढी आपली पहिली बुंदी निघाली त्याच पद्धतीने तेवढीच इथे हिरव्या कलरची पण बुंदी निघालेली आहे. आणि तुम्ही तर पाहू शकता, की आकार पण खूप छान आलेला आहे. आणि ह्याला पण काय करायचं, चांगल्यापैकी तेलामध्ये तळून घ्यायचं, की जेणेकरून कुरकुरीत ह्याला असा एक येईल तशा पद्धतीने आपल्याला हे काय करायचं, बुंदी तेलामध्ये परतून घ्यायची आहे. आणि तुम्ही आता पाहू शकता, की आपले जी बुंदी आहे ना, ती पण तेलामध्ये चांगली फ्राय झाली म्हणजे तळल्या गेली. आपण आता काय करूया, मस्तपैकी आता ताटामध्ये काढून घेऊया. आता हे तर झालेलेच आहेत. आपल्या बाकीचे जे काय आहेत ना, ते पण इथं तेलामध्ये तळून घेऊया. आता इथं बारी आलेली आहे शेंगदाण्याची. शेंगदाणा निवडून वगैरे घेतलेले आहे. आता ह्याला काय करायचं, चांगला लालसरपणा येईपर्यंत आहे ना, तेलामध्ये तळून घ्यायचे. तर तुम्ही तर पाहू शकता, की कशाप्रकारे जे आपले शेंगदाणे आहेत ते पण तळल्या गेलेले आहे.
ते पण इथं काढून घेतलेत आणि त्याच्यासोबत आहे ना, आता क्वांटिटी तुम्ही म्हणता कशा घ्यायची, की तुम्हाला जसं जेवढे आवडतील त्याच्या हिशोबाने, असं नाही की घेतलीच पाहिजे. जवळपास ना अर्धी वाटी तरी घ्या, म्हणजे मी माझ्या पद्धतीने घेतल्यात. कारण फरसाण वगैरे चिवडामध्ये ना शेंगदाणे, खोबरं, हरभरा डाळ असली ना तर खूप छान वाटते. त्याच्यासाठी मी काय केले, थोडं-थोडं जास्त घेतले. आता मी हरभऱ्याची डाळ पण तेलामध्ये तळून घेतली. खोबरं पण आपलं जे आहे ना, खोबऱ्याची थोडीशी अर्धी वाटी मी ते घेतली. तर ते पण छानपैकी लाल झाले. आता त्याच्यासोबत ना पोहा घेतलाय. पोहा मी किती घेतला तुम्हाला सांगू का? अर्धी वाटी फक्त, जास्त नाही घेतलेला. कारण मला ह्या वेळेस आहे ना अजिबात पोहा नको होता. लाह्या, भडंग वगैरे मला काहीच नको होतं. फक्त मला वेगळ्या पद्धतीचा आणि त्यांना चिवडा बनवायचा होता. तर मी माझ्या पद्धतीने बनवलाय आणि हो, पहिल्यांदाच बनवलाय, की म्हणत नवीन काहीतरी आपल्या म्हणजे या रेसिपीमध्ये आपण म्हणजे प्रेक्षकांना दाखवूया असं ठरवलं होतं मी बरं का. आता इथं मी जे पोहा आहे ना, ते पण चांगल्या पैकी ना तेलामध्ये इथं फ्राय करून घेतलेला आहे. आणि लास्टला मी काय केले, काजू बदाम जे आहेत ना, ते पण काय केले मधोमध ना त्याला कट करून घेतलेत आणि ते पण काय करायचे, थोडंसं त्याला ना हलकासा लालसरपणा आला की ते पण काढून घ्यायचे. फार काय लाल करायचं नाही. आता तुम्ही इथं पाहू शकता की आपली जी शेव आहे ना, तर मस्त असं कुरकुरीत झाली. तुम्ही इथं पाहू शकता. बुंदी पहा तुम्ही आपली दोन्ही कलरची कसल्या भारी झालेली आहे. आणि हो, फरसाण जे आहे ते पण खूप सुंदर असं झालेलं आहे. तर एकदम मस्त आणि जवळपास 1 किलो होईल. होईल नाही झालाय. आता त्यात शेंगदाणे ॲड करायच्यात, डाळी वगैरे ॲड करायचं आहे. तर आपले हे आता आपण जे खोबरं ॲड केलं ना, म्हणजे जे तळून घेतलं ना ते ॲड केले, डाळ ॲड केलेली, शेंगदाणे ॲड केलेले. आता ह्याच्यामध्ये जे आपण पोहे पण तळून घेतलेत ना तेलामध्ये, ते पण इथं ॲड करायच्यात. काजू बदाम ॲड केले. आता ह्याला मनुके वगैरे पण आपण टाकणार आहोत. तर तुम्ही तर पाहू शकता आता मस्त असा फरसाण तयार झालाय आणि आपण ह्याच्यामध्ये काय करतोय, मनुके घेतले तर मनुके फरसाणमध्ये मला चिवड्यामध्ये खूप आवडतात. तर त्याच्यामुळे मी काय केलं, थोडंसं क्वांटिटी जास्त टाकली आणि हा फरसाण तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. तुम्ही म्हणता ही रेसिपी आतापर्यंत कुठे होती, आमच्या संग अजिबात कोणी शेअर नाही केली. तर ही रेसिपी आहे ना खरंच खूप वेगळ्या पद्धतीची आहे. आपण इथं काय करतोय, इथं मी काय मसाला बनवलेला नाही आणि जे आपण इथं बनवतो काय करायचंय, चिवडा मसाला ऑलरेडी मिळतो, तेच इथं मी घेतलेला आहे. त्याच्यामध्ये थोडंसं जवळपास आहे ना 2 ते 3 चमचे इथं मी 1 किलोमध्ये ॲड केले आणि 2 चमचे ना इथं मी पिठी साखर म्हणजे मिक्सरमध्ये बारीक करून घेतली, ती पण झालेली आहे. फायनली माझी ना दिवाळी स्पेशल चिवडा रेसिपी झालेली आहे. आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की मला कॉमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तेवढे लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि हो, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि ज्यांनी ज्यांनी माझा हा व्हिडिओ पाहिला असेल ना, त्यांचं खरंच खूप मनापासून धन्यवाद करते. आणि हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घेत राहा, सर्वात महत्त्वाचं खात राहा, आनंदात राहा आणि हॅपी दिवाळी ॲडव्हान्स.